पंतप्रधान मोदींच्या तैलचित्राचे आज तृप्ती देसाईंच्या हस्ते प्रकाशन.
modi भक्त असलेले देहू येथील चित्रकार प्रेम माने यांनी त्यांचं जे मोदीजींचं रामलल्लांच्या छायेत असलेलं तैलचित्र जे आहे ते आज माझ्या हस्ते प्रकाशित केलं. एक चित्रकार मोदीजींचा, पंतप्रधानांचा भक्त आहे, त्यांचं चित्र काढतो. खरं तर हे प्रकाशन भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या नेत्यांकडनं होणं अपेक्षित होतं, परंतु अनेक गोरगरीब जेव्हा चित्रकार असतो किंवा गरीब लोक असतात ते नेत्यांपर्यंत पोचतात, आपले जे आहे ते चित्र काढले किंवा अनेक गोष्टी पोचवतात, परंतु त्याला रिस्पॉन्स मिळत नाही. तेच रा जे आहे ते प्रेम मानेंच्या बाबतीत झालं. भाजप पदाधिकाऱ्यांनी मोदीजींचं चित्र काढल्यानंतर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स न दिल्यामुळं त्यांची इच्छा होती की सामाजिक कार्यकर्त्यांकडून याचं प्रकाशन व्हावं. परंतु मला Devendra Fadnavis आंना हे विचारायचं आहे, जेव्हा तुम्ही म्हणताय की गोरगरिबांचा पक्ष जो आहे तो भाजप आहे, गोरगरिबांपर्यंत पोचलेला आहे, परंतु गोरगरीब जे आहेत तिथंच आहेत, तुमचे भाजपचे पदाधिकारी त्यांना सहकार्यही करत नाहीयेत. आज तुमच्या हस्ते हे चित्र प्रकाशन होणं गरजेचं होतं. भारताचे पंतप्रधान आदरणीय modi आहेत, आम्हाला अभिमानच आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या चित्राच्या प्रकाशनासाठी आलो. परंतु भाजप पदाधिकारी का येऊ शकले नाहीत? त्यांनी या चित्रकारांकडे आहे ते का दुर्लक्ष केलं? एखादा गरीब कोणी असतो तेव्हा मग भाजपचे पदाधिकारी आणि मंत्री आणि खासदार त्यांना विचारत नाहीत का? आणि तुम्ही जर गोरगरिबाला विचारत नसाल तर मग आपकी बार चारसो पार कसं काय होईल? तुमचे उमेदवार कसे काय निवडून येतील? जेव्हा रामलल्लांना modi अयोध्येच्या मंदिरात बावीस जानेवारीला घेऊन आले तेव्हा देशात देशाच्या बाहेर त्याचं स्वागत केलं आणि रामलल्लांना modi घेऊन येत आहेत हे तैलचित्र काढणाऱ्या चित्रकाराला तुम्ही नाकारताय. मला वाटतं की फक्त दिखावा करू नका, गोरगरिबांनी केलेलं सुद्धा काम जे आहे त्याची दखल भाजपने घेणं गरजेचं आहे. तर पुढे पक्ष जो आहे तो टिकू शकतो, कार्यकर्ते टिकू शकतात, पुढे सत्ता येऊ शकते. त्यामुळे मला वाटतं की मी प्रेम मानेंचं अभिनंदन करेन. मोदीजींचे अनेक भक्त आहेत, अनेक जणांनी त्यांची मंदिरं बांधलेली आहेत आणि आज त्यांचं जे तैलचित्र आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं प्रेम मानेंनी जे आहे ते इथं साकारलेलं आहे आणि त्याचं आज प्रकाशन जे आहे ते पूर्ण झालं, संपूर्ण झालं असं मी जाहीर करते.
कारणच असं आहे की गेली दोन हजार वीसपासून मोदीजींच्या एका सुंदर योजनेतून मी बँकेकडे कर्ज मागणी केली होती. बँकेने तो प्रस्ताव मान्य केला होता. दहा लाख रुपये मला तातडीने कर्ज देणार होते.
पुण्याचे झोनल ऑफिसर मोठे अधिकारी असताना तो प्रस्ताव मान्य झाला होता आणि त्यानंतर चार दिवसांनी मला चार कारणं देऊन ती माझी फाईल मला परत दिली आणि माझ्यासारख्या चित्रकाराची उमेद निराश झाली. मला चित्र चित्राच्या माध्यमातून मला ताईंसारख्या माणसांचे आशीर्वाद मिळतात. मी माझी प्रसिद्धी तशी खूप झालेली आहे. तुकोबारायांच्या चित्रामुळे मी साधारणपणे समाज माणसात मी पोचलेलो आहे. तुकोबारायांचं काम करताना मग त्या पद्धतीने वागण्याचाही प्रयत्न केला पाहिजे. नुसतं तुकोबारायांची चित्र करून प्रसिद्धी मिळून चालणार नाही, तर आपण समाजासाठी काय समर्पित करू शकतो आणि समाजाच्या साठी समर्पित करण्यासाठी मग कोणाचा तरी एक राजाश्रय असावा लागतो. आणि आज मला संविधानिक राजाची आठवण झाली आणि संविधानिक राजा म्हणजे आपले भारताचे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी साहेब हे संविधानिक राजाच आहे आणि मला त्याचा अनुभव आहे. मी गेली दोन हजार पंधरा पासून त्यांच्या योजनेचा लाभ घेतोय झेरॉक्स पेपरवर. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, देशापर्यंत पोहोचवा. झेरॉक्स पेपरवर चार लाख रुपये मुद्रा योजनेतनं मला मिळालेले आहेत मोदीजींच्या. आणि त्यानंतर कोरोना आला, कोरोनामध्ये जग ठप्प झालं, भारत ठप्प झाला आणि मोदीजींची एक आत्मनिर्भर योजना आली. त्या योजनेतून मी बँकेकडे एक, एक कोटीची मागणी केली आणि दहा लाख रुपये तातडीने द्या बाबा, माझ्यावर विश्वास ठेवू नका, माझा सिबिल खराब आहे, एन पी ए खातं आहे आणि खूप मोठी रक्कम पण आहे, मलाही माहिती आहे, पण मला देशसेवेसाठी चित्राच्या माध्यमातून निधी गोळा करायचा आहे आणि प्रधानमंत्र्यांच्या सहायता निधीला दोन रुपये माझे द्यायचे, दोनच रुपये जमतील पण ते द्यायचे. त्यासाठी मला हे सगळं जमवायचं आहे, अर्थसहाय्याची गरज आहे आणि मला दहा लाख रुपये तातडीने द्या, देतो म्हणाले, मान्यता मिळाली आणि चार दिवसांनी माझी फाईल बँकेने का परत केली? मग हा मुद्दा मला मोदीजींच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. बँकेने मोदीजींच्या आदेशाचा अपमान केला का? मोदीजी प्रधानमंत्री आहेत, योजना मोदीजी ठरवत असतात, ते सिस्टीमपर्यंत येतात, ते बँक रिझर्व्ह बँकेकडे येतील, तिथून मग आपल्या स्थानिक लेवलपर्यंत येतात. त्याचा पाठपुरावा कोण करणार? त्या योजनांची अंमलबजावणी होतीये का नाही? सामान्य माणसाला त्या योजना मिळतात का नाही? गरजवंताला मिळतात का नाही? मिळत नसतील तर त्याच्यावर पर्याय काढले पाहिजे. मोदीजी पर्याय काढतात. आता देशामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्याला नाकारलं जातं, पण मोदीजी त्याच्यावर पर्याय काढतात आणि त्या योजना आमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. मोदीजींच्याकडे माझी एवढीच विनंती आहे की मोदीजी अप्रत्यक्षपणे तुमचीच लोकं आणि शासकीय अधिकारी तुमची बदनामी करतात, त्यामुळं समाज तुमच्या विरोधात उभा केला जात आहे, याची दखल घ्या. धन्यवाद.